अभिनंदन जळगावकर, आपण एका नैसर्गिक वारसाची यशस्वी हत्या करत आहोत. जळगावच्या नकाशावर असलेला निळा ठिपका आता हळूहळू काळा कुट्ट पडू लागला आहे. त्याचे नाव मेहरून तलाव. पण सध्याची परिस्थिती पाहता याला तलाव म्हणावे की शहराचे अधिकृत गटार असा प्रश्न पडणे साहजिक आहे. आपण सर्वजण एका खुनाचे साक्षीदार आहोत. हा खून कोणा एका माणसाचा नाही, तर एका जिवंत निसर्ग वैभवाचा आहे. आणि विशेष म्हणजे ही हत्या इन्स्टंट नाही, तर ती रोज थोडी थोडी केली जाणारी स्लो पॉयझन स्टाईल हत्या आहे. आमच्या महानगरपालिकेचे कौतुक करावे तितके थोडेच आहे. तलावाच्या शुद्धीकरणासाठी त्यांच्याकडे इव्हेंट मॅनेजमेंटचे उत्तम कसब आहे. एखादा मोठा सण आला किंवा कोण्या बड्या साहेबांची गाडी तलावाच्या काठावरून जाणार असली की यंत्रणा कामाला लागते. दोन दिवस कचरा काढला जातो, थोडी चुना पावडर टाकली जाते आणि सगळं कसं छान आहे असा आभास निर्माण केला जातो. हा प्रकार म्हणजे कॅन्सरच्या रुग्णाला डोलोची गोळी देऊन उपचार करण्यासारखा आहे. आजूबाजूच्या वस्त्यांतून येणारे सांडपाणी कोणत्याही अडथळ्याशिवाय अत्यंत सन्मानाने थेट तलावाच्या पोटात शिरते आहे. जणू काही तलाव नसून ते सांडपाण्याचे हक्काचे रिसेप्शन सेंटर आहे. परिणाम काय? तर तलावात आता मासे पोहत नाहीत, तर ते गॅसमुळे फुगून वर तरंगताना दिसतात. जे पाणी कधी आरशासारखे चकाकायचे, तिथे आता शेवाळाची मखमली चादर पसरली आहे. पण ही चादर सौंदर्याची नाही, तर ती या तलावाला कायमची झोपवण्यासाठी पांघरलेला कफन आहे. आम्ही ओरडतो, पर्यावरणप्रेमी पत्रके काढतात, मराठी प्रतिष्ठानसारख्या संस्था आंदोलनाचे हत्यार उपसतात, पण प्रशासनाच्या भिंतींना कान नसतात आणि डोळे तर अजिबातच नसतात. त्यांना कदाचित तलावाचे रूपांतर एका मोठ्या मैदानात होण्याची प्रतीक्षा असावी, जेणेकरून तिथे नंतर प्लॉट्स पाडता येतील. काही वर्षांनी आपली मुले विचारतील, बाबा, या मैदानाला मेहरून तलाव का म्हणतात? तेव्हा आपल्याकडे उत्तर द्यायला शब्द नसतील, कारण आपण आपल्या डोळ्यादेखत एका सौंदर्याचा गळा आवळला आहे. मेहरून तलावाची ही रोजची हत्या जर आज आपण थांबवू शकलो नाही, तर जळगावच्या इतिहासात आपले नाव मूक प्रेक्षक म्हणून नोंदवले जाईल. आता गरज उपचाराची नाही, तर या हत्येविरुद्ध बंड करण्याची आहे. जमील देशपांडे, अध्यक्ष, मराठी प्रतिष्ठान.